स्वागतम, स्वागतम. अस्मय थिएटर्स निर्मित मास्टर माइंड.
अहो या ना, या ना, या <laughs> या या या.
मला वाटलं विसरलात. हे हे तुटलंय.
अहो ते बंद नाही होत.
बंद नाही, मग असंच उघडं टाकून तुम्ही गेला होता शॉपिंगला बाहेर?
हा काय होणार आहे? नाही, होऊन होऊन काय होणार आहे? तर चोरी ती झाली ना ऑलरेडी. हो, बरंच काय काय घेऊन गेले. 5.1 सराउंड साऊंड सिस्टीम नेली, टीव्ही नेला, लॅपटॉप नेला.
दुरुस्त करून घ्या.
अहो नेलं हे सगळं, मग दुरुस्त <laughs> नाही, ते राहू दे.
हे हे आणि पोलीस कंप्लेंट केलीत ना?
नाही हो, विश्वास नाही माझा पोलिसांवर.
मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर. सिनेमा गल्लीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सिनेमा गल्लीमध्ये आपणच नेहमी नाटकाचा आणि सिनेमाचा वेध घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज अशाच एका नाटकाला मी शिवाजी मंदिरला आलेलो आहे, ज्या नाटकाचं नाव आहे मास्टर माइंड. आणि त्या मास्टर माइंडचे दोन मास्टर माइंड इथे आपल्याकडे उपलब्ध आहेत.
आम्हाला नाही माहिती बाबा, आम्ही आहोत की आणखीन कोण आहे?
नाही नाही, तीन पैकी दोन, एक अमेरिकेत आहेत.
3 पैकी 2.
एक अमेरिकेतले गेले ते, तो मास्टर माइंड तुम्ही तिकडे का पाठवलात पण?
<laughs>
ते त्यांना भारताचा विजा लागतो, ते अमेरिकेतच स्थायिक असतात ॲक्च्युली. त्यामुळे
बरं, या मास्टर माइंडच्या कथेमागचा मास्टर माइंड कोण आहे?
मूळ इंग्रजी नाटक आहे किलिंग टाईम नावाचं, ज्याचं ॲडॅप्टेशन झालं आहे. आणि मग आम्ही दोघांनी विजय काकांच्या परवानगीनी, म्हणजे रादर सजेशननी खूप इम्प्रोव्हाइज करून,
आणि अर्थात आपल्या लेखकांचं नाव घ्यायला आवडेल, कारण का काय लेखकाचं ना म्हणजे रंगा, पण त्यांनी आम्हाला मुभा दिली की तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये बदलाव असं तुमच्या पद्धतीने, तर ते बदलायचा प्रयत्न केला.
हां म्हणजे प्रकाश बोर्डीकरांचं लिखाण आहे आणि सुरेश जयरामांची रंगावृत्ती आहे. पण आम्ही दोघांनी, हां त्यांनी मुभा दिली. सो खूप कलोक्वियल भाषेत करून घेणं, आजच्या काळातली भाषा वापरून ते इम्प्रोव्हायझेशन्समधनं उभं केलं आहे नाटक आता.
तर ते खूप कलोकियल भाषेत आम्ही
ओके, आता आज जवळजवळ 14वा प्रयोग आहे नाटकाचा. या 14 प्रयोगांचा तुमचा प्रवास कसा होता? प्रेक्षकांच्या बोलक्या प्रतिक्रिया काय मिळाल्या तुम्हाला?
सॉलिड. अरे म्हणजे आता आम्ही काय बोलायचं, पण ना आम्हाला जेवढी मजा येते ना करताना, आम्हाला त्या प्रोसेसमध्ये पण जेवढी मजा आली आणि आम्हाला करताना जेवढी मजा येते ना तेवढीच मजा त्या प्रेक्षकांना बघताना येते असं आम्हाला जाणवत आहे.
म्हणजे आत्तापर्यंत जे प्रेक्षक भेटले किंवा आमच्या क्षेत्रातले काही ओळखीतले वरिष्ठ कलाकार येऊन भेटले, त्यापैकी कोणीच छान होतं पण असा एक मुद्दाही नाही सांगितला. म्हणजे अगदी एखाद दुसरं की अगं ते वाक्य जरा ऐकू नाही आलं, माईकचं काय झालं असेल, किंवा अरे ते जरा ना थोडं लाऊड वाटलं, एवढंच. बाकी स्टोरी किंवा परफॉर्मन्स किंवा दिग्दर्शन किंवा म्युझिक ह्या बाबतीतला एकही पण किंतु काढला नाही कोणीच, जाणकारांनी नाही आणि आपल्या रसिक प्रेक्षकांनी नाही.
आणि
आणि ही मला खूप मोठी जमेची बाजू वाटते की पहिल्या एक 20 एक प्रयोग जातात नाटक सेटल व्हायला. लोकही तेव्हा ॲक्सेप्ट करतील की नाही माहीत नसतं, पण लोकांचा हा प्रतिसाद बघून मला मनापासून आभार मानायचे आहेत की तुम्ही पहिल्याच ह्याच्यात जो मोठा ग्रीन सिग्नल आम्हाला दिला आहे पहिल्या 13-14 प्रयोगात, त्याच्याने हुरूप एक तर वाढतो. कारण दोन पात्रीच नाटक आहे, आम्हीच एकमेकांचा हुरूप किती वाढवणार, वाढवून वाढवून.
बरोबर, तुम्ही दोघेच जण अख्खा नाटकभर खेळताय, काय अनुभव आहे अदिती?
दोघंच आणि रिलीफच नाही.
मला सवय आहे दोन अंकी नाटकाची.
मलाही सवय आहे. म्हणजे मला तर आता माझं वडील माझे चिडवतात, चौथं पात्र नाटकात आलं तर तू काय करशील, तुला जमेल का? कारण प्रपोजल झालं, तिला काही सांगायचं झालं, चर्चा तर होणारच, तीन पात्री होतं, पण तीनच्या वर पात्री तर नाटक मी गेल्या 10 वर्षात केलेलं नाही आहे आणि हे परत दोन पात्री.
मी पण नाही.
मजा येते पण दमणूक आहे. ह्या
आणि ना पण ते मी तुला सांगू का, खरं सांगू ना, आपण जेव्हा एक चांगलं नाटक करतो ना, तर ते दमणं ना दमल्यासारखं वाटत नाही, ते दमल्याचं
चांगल्या व्यायामानंतरचं दुखणं, ज्याला स्वीट पेन म्हणतात ना, it's like a sweet pain.
sweet pain, yes. So मला फारच मजा येते.
मला म्हणजे दोन पात्रीची एक वेगळी मजा आहे, पण ह्याचा प्रॉब्लेम म्हणजे फिजिकली चॅलेंजिंग का जास्त वाटतं, रिलीफच नाही आहे. एक्झिट म्हणजे एक चौथं पात्र जर असेल तर निदान एखादा सीन इतर दोन पात्रांचा आहे, मी पाणी तरी पिऊ शकेन. म्हणजे ती आम्ही नाटकातच करून घेतली, मग त्यामुळे खूप पाणी पितो आम्ही नाटक चालू असताना स्टेजवरच. म्हणजे हा गमतीचा भाग झाला, पण that is physically challenging. बरं, मुंबई, पुणे किंवा ह्या मोठ्या शहरांमधल्या थिएटर्समध्ये AC असतो.
बरोबर.
काही सेंटर्स महाराष्ट्रातले अशी जिथे पंखेही नाही आहेत, म्हणजे प्रेक्षकांचेही हालच होत असतात, नटांचे लाईट्समुळे जास्त घाम आणि हे, तिथे खरी मजा येणार आहे, तिथे खरं चॅलेंज आम्हाला या नाटकात दिसणार आहे.
म्हणजे मी तुला खरं सांगू का, मला जनरली गरम होत नाही, की मी त्यांना नाटक सुरू व्हायच्या आधी त्या तिकडच्या जे व्यवस्थापक आहेत ना त्यांना सांगते की प्लीज ना ह्याला, कारण गरम होतं.
<laughs>
मी त्यांना हळूच जाऊन सांगते, ऐका ना AC कमी करा,
बरं, हा एकच आमच्यातला वादाचा मुद्दा आहे बरं का, गेल्या 10-12 वर्षातला.
की हां 10 की AC वाढवा आणि AC कमी करा.
नको ना, लाईट्स आल्यावर उकडणार आहे अदिती.
आणि मी याची एंट्रीला जायला उभा राहिला ना की मी हळूच जाऊन सांगते AC कमी करा. पण ह्या नाटकात मी त्यांना सांगते की प्लीज तुम्ही ना AC पूर्ण ठेवा, कारण मला त्रास होतो परफॉर्म करताना, मला खूप उकडतं या नाटकात.
<laughs> हो नाही, आणि तो ना ह्या जॉनरचा सुद्धा एक ॲस्पेक्ट आहे असं मला वाटतं. ते सतत ना एक म्हणजे स्टेजवरचं वातावरण सतत ना असं असतं, ते सेटल्डच नसतं, त्याच्यामुळे सुद्धा ना एक वेगळं दडपण येतं कॅरेक्टर प्ले करताना.
हां,
तुला चेंज करायचं आहे का?
मी चेंज करायला जाऊ? हां,
येस येस येस, तू चेंज करायला सांग.
प्रयोग सुरू करायचा आहे, ती चेंज करेल.
Okay, yes.
आणि दुसरी जबाबदारी सस्पेन्स थ्रिलरच्या बाबतीत जे मला प्रोसेसमध्ये जाणवली, कौटुंबिक नाटक असेल किंवा कॉमेडी असेल, लोकांना हसायचं आहेच आहे, लोकांना आपली व्यवधानं विसरून चार घटका हसायचं आहे. सो ते हसायचं आहे ह्या तयारीने कॉमेडी नाटकाला येतात. एखादं कौटुंबिक विषयावरचं नाटक असेल तर त्यातला एखादा धागा पकडून प्रेक्षक अरे हे आपल्या बाबतीत किंवा आपल्या शेजारी असंच झालं होतं, आपला मित्र असाच वागला होता, काहीतरी त्यांना रिलेट होतं आणि ते तुमच्याबरोबर तो 2 तासाचा प्रवास करतात. सस्पेन्स थ्रिलर किंवा मर्डर मिस्ट्री किंवा सायकोलॉजिकल थ्रिलर हे आपल्या आसपास घडणारे विषय नाहीत, म्हणजे नसायला हवेत आयडियली, म्हणजे अशी माणसं नको आपल्या आसपास.
असं असताना प्रेक्षकाला ते त्याचं म्हणजे हे प्रॉडक्ट आपण का बघावं असा प्रश्न न पडू देणं प्रेक्षकाच्या मनात ही मोठी जबाबदारी आहे. आणि ही कितीही प्रयोग झाले, कितीशे प्रयोग झाले तरी समोर येणारा प्रेक्षक पहिल्यांदा बघतोय, तो थरार त्याला पहिल्यांदाच अनुभवायचा आहे. मला 500 वेळा माहिती आहे ह्याच्या शेवटी काय घडणार आहे, तरी तो फ्रेशनेस न घालवता. कौटुंबिक नाटकाला पुन्हा एक फायदा कलाकार म्हणून होतो, इमोशनल मेमरीचा गेम जो थिएटर वर्कशॉप्समध्ये आपण खेळतो तो वापरून एखाद्या सीनला रडायचं असेल तर मी माझ्या आयुष्यातली एखादी दुःखद आठवण कितीही वेळा 500 वेळा रडलोय तरी ती एखादी दुःखद आठवण पुन्हा एकदा जागृत करून रडू शकतो. इथे काय करू? हे जास्त चॅलेंजिंग आहे, कारण ह्याचं आपल्या नॉर्मल माणसांच्या आयुष्यामध्ये ह्याचे काही काय म्हणतात रेफरन्स पॉईंट्सच नाही आहेत. कुठल्या तरी फिल्ममध्ये पाहिलेलं एखादं असं पात्र, वाचलेलं एखादं पात्र, ऐकलेलं एखादं पात्र, हे गोळा करून आपल्याला हे कॅरेक्टर उभं करायचं आहे आणि ते तेवढंच फ्रेश पुढचे 1000 प्रयोग ठेवायचं आहे. हे सगळ्यात चॅलेंजिंग आहे, त्याचं दडपण जास्त असतं ॲक्च्युली.
पण तुमच्या मास्टर माइंडने आता हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना
ॲब्सोल्युटली. आणि प्रेक्षकांचा खरंच चांगला पाठिंबा मिळतो आणि thank you, म्हणजे त्यासाठी मी आभारी आहे त्यांचा.
ओके. आस्ताद, तू आता आमच्याबरोबर सिनेमा गल्लीवरती आहेस. सिनेमा गल्लीच्या लोकांना तुझ्याकडून तू काय सांगशील?
एकतर सिनेमा गल्लीला असंच फॉलो करत राहा आणि दुसरं म्हणजे मास्टर माइंड हे आमचं नाटक आलं आहे रंगभूमीवर. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात जमेल तेव्हा लवकरात लवकर या आणि आमचं नाटक बघा आणि कसं वाटतंय ते भरभरून आम्हाला सांगा. नाही आवडलं तरी आम्हाला सांगा, बाकी कोणाला सांगू नका फक्त.
All the best.
Thank you. या हाताला मेकअप आहे, मी हा हात
Yes.
घ्या पाणी.
हां, Thanks. Sorry, पण गरम पाणी मिळेल का हो?
हो देतो ना, का हो, काही प्रॉब्लेम आहे?
जरा नाही म्हणजे कुठे गायचं नाहीये.
हो,
कड्या?
लटकवण्यासाठी आहेत त्या. खुर्चीचा झोपाळा होऊ शकतो, तर खुर्ची वर लटकवण्यासाठी आहेत त्या कड्या. घ्या, सावकाश. मॅम मॅम मॅम, अहो हळू मॅम, माझी आजी म्हणते पाणी नेहमी बसून प्यावं, प्लीज. बस नाही म्हणजे माझ्या घरात येऊन तुम्ही काय आवरावरी करताय ना, मी उचलतो बॅग.
नाही नाही नाही, it's okay. मी इथे बसते, पण लटकवणार नाही ना?
हो एवढ्यात घाबरता काय हो, बसा. रे
Thank you.
पाण्यासाठी thank you.
पाण्यासाठी नाही हो, गरम पाणी तर दिलंच, पण महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मॉलमध्ये मदत केलीत मला.
मग तरी
नाही, कधी कधी काही काही गोष्टी आपण किती गृहीत धरतो नाही, म्हणजे माझ्याकडे एवढी मोठी बॅग असेल, त्यात वॉलेट असेल, त्यात पैसे असेल, काही नाही तर मोबाईल असेल, ऑनलाईन पेमेंट करू शकेन. श्री, एवढं मोठं शॉपिंग केलं तर बाईनी बिल हातात ठेवल्यावर लक्षात आलं आपल्याकडे काय पैसेच नाहीये, मोबाईल नाहीये. बापरे, तो मागचा माणूस ही बाई कधी बिल देऊन निघते म्हणून बघत होता आणि ती बाई बिल कधी हातात पडते, पैसे कधी हातात पडते, ते म्हणतात ना धरणी दुभंगावी आणि तिने मला घ्यावं असं झालं होतं.
<laughs> बापरे, ऍक्च्युली नाही, आणि तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे, गृहीत धरतोच की आपण गोष्टी. मी नव्हतं गृहीत धरलं, माझा फोन चालू असेल, बोंबलायला बंद झाला होता. हा, तरी आपलं नशीब दोघांचंही, आपल्यातला फरक काय तर मी वॉलेट कॅरी केलं होतं. हा,
तुमचे पैसे मी देणार आहे बरं का.
ते वसूल केल्याशिवाय मी शांत राहणार आहे का?
तो फोन घ्या ना तुम्ही जरा.
असू दे,
नाही नाही, कधीतरी ना समोरचा माणूस महत्वाचं काहीतरी सांगायला
लँडलाईनवर कोण महत्वाचे फोन करत?
नाही, पण.